तर मंडळी, ठरलं तर मग या मालिकेच्या उद्याच्या तीस जुलैच्या भागामध्ये धम्माल येणार आहे. उद्या कोर्टाचा निकाल लागणार आहे. वात्सल्य आश्रम केस जी ती गेली अडीच वर्ष चालू होती तिचा उद्या शेवट होणार आहे. अर्जुनने कोर्टामध्ये असे काही आर्ग्युमेंट केले आणि प्रियालाच आरोपी म्हणून सिद्ध करण्याचा प्रयत्न केला आहे. त्यामुळे प्रिया फार घाबरली आहे. तिला वाटतं आपण जर खरं नाही बोललो तर साक्षी सुटून जाईल आणि आपणच त्यात अडकू. म्हणून अर्जुन ज्यावेळेस म्हणत असतो की तूच मला होण्यासाठी विलासचा खून केला, खून केला, खून केला, तूच केलाय, तूच ते पिस्तूल घेऊन त्याला गोळी झाडली, असं म्हटल्यानंतर एका क्षणाला प्रिया फार तुटून जाते आणि खरं सांगते की मी नाही तर साक्षीने गोळी झाडली, मी माझ्या डोळ्याने बघितलंय. मग मात्र अर्जुन पुढच्या क्षणी म्हणतो की ह्या दोघींना म्हणजे साक्षी आणि प्रियाला अशी कडक शिक्षा द्यावी की इथून पुढे कोणीही समाजात असा गुन्हा करायला हिंमत करणार नाही. आणि मग कोर्ट निकाल द्यायला सुरुवात करतं की आजचे जे साक्षी पुरावे होते त्यांच्यानुसार कोर्ट हा निकाल देतो असं म्हणताच उद्या मालिकेत एकदम धमाल आहे मित्रांनो. आणि प्रियाचं खरं काही नाही आता आपल्याला माहिती आहे, कारण ती दोन्हीकडून अडकली, इकडून पण आता महिपतीला सोडणार नाही आणि तिकडून सुभेदार किलर पण तिला सोडणार नाही. उद्याच्या येणाऱ्या भागामध्ये काय होतं जाणून घेण्यासाठी माझ्या चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन जरूर प्रेस करा आणि तुम्हाला मालिकेबद्दल काय वाटतं कमेंट जरूर करा मित्रांनो. भेटूया पुढच्या भागामध्ये.